हा वळसे पाटील येऊ द्या, आढळराव येऊ द्या, गाडी मी स्वतः फोडणार त्यांची. नाही फोडीन तर बापाचं नाव नाही सांगणार त्यांना. येऊन द्या, कोणता पुढे यायचं ना त्याला म्हणा ये तू पिंपरखेडात आता. काय का ती पोरगी खाल्ली ती आमच्या भावाची, माझ्या पोरीची बाईट आहे वाणी साहेबांना बाईट आहे तिची. यांना काय यांची पोर आणून इथं पिंजरे ठेवा म्हणा, मग तुम्हाला कळन का काय आमचं हे दुःख काय आमचं.
काय घटना होत्या ते?
येते ते सहा वाघ कुठं सोडलं म्हणा हे सांगा. ते तर बावनच आहेत वाघ, ते वाघ सहा कुठे आहेत?
हा, याचं सगळं आहे का सगळी?
फॉरेस्ट खात्याला म्हणा सांगा सहा वाघ कुठे आम्हाला. हा वळसे पाटील येऊ द्या, आढळराव येऊ द्या, गाडी मी स्वतः फोडणार त्यांची. नाही फोडीन तर बापाचं नाव नाही सांगणार त्यांना. येऊन द्या, कोणता पुढे यायचं ना त्याला म्हणा ये तू पिंपरखेडात आता. येत्यात भाषण देतात तर निघून जात्यात.
सांगतेच फक्त, हा आम्ही हे करू, आम्ही ते करू, पण कोणी काय करत नाही याच्यावरती.
हा आलो आलो, हाव हाव. हा वाघ द्या ना परमिशन, वाघ मारा तुम्ही नेऊच नका वाघ, आम्ही मारतो.
हा, पर डायरेक्ट आहे ना, तुम्ही डायरेक्ट आता सरकारला एवढीच आमची विनंती आहे, तुम्ही डायरेक्ट रिसर परमिशन द्या.
हा पंचवीस लाख तुम्ही काय आम्हाला देता? पोर खाल्लं आमचं, पंचवीस लाख काय करायचे? पंचवीस लाख तुम्हाला आम्ही देतो, त्या तुमचं पोर मी मारतो. फॉरेस्ट खात्यावाल्या बाईला चार लाख रुपये मोजून दिलेत. माझ्या वस्तू मुरम तिचा सुद्धा उचलला नव्हता, मुरम मुरम प्रायव्हेट मुरम रोडला टाकला होता. आमच्या घरी एक खडा नाही नेला. चार लाख रुपये दिलेत त्या मॅडमला. आणि एक महिना कंप्लीट आमच्या वस्तू तिथं लावून ठेवल्या होत्या तिने, त्या मॅडमनी. हा मग यांनी काही केलं तरी चालतंय, आम्ही काही करायचं नाही फक्त.
पिंजरे किती लावले?
अहो कायचे पिंजरे लावले? सहा पिंजरे लावले. ते म्हातारीला त्याशी मी बघायला गेलो तिथं फक्त सहा पिंजरे लावले. एवढे वाघ नेले. माझ्या घरापाशी एक नेला. वाघ सोडले कुठे तुम्ही दाखवा ना, तुम्ही कॅपॅसिटी किती आहे. तुम्ही सहा वाघ धरलेत ना ते कुठे ते दाखवा तुम्ही आम्हाला. आता
अहो, यांच्या गांडीत घाला ते मी म्हणतो वाघ ते काय लांब आईचा पुतळा लावला यांच्या.
कोणाला बिपट सफारी पाहिजे होती ना, तुझ्या बांगल्यावर नेऊन बांध तिथं पिंपळवंडीला म्हणा होती बिपट सफारी.
बेंच येऊ दे माजरचं कोणाला आता पेटवून देतो.
आम्हाला नाही लागत ती बिपट सफारी. आमची पोर
तुमच्या गांडीत मी त्यांनी यावं फक्त आता
वाघ
सोन्यासारखी पोर
इथं.
पकडलं उचलून द्यायचं नाही वाघ.
हा,
इथं आमच्या समोर त्याचा
ए पिंजरा
बिबट
कार्यक्रम होता.
रात्रीचा उचलून द्यायचं नाही.
पकडला. अहो, काय झालं
पिंजरा नाही
हा,
अहो इथलं वाघ
त्या दिवशी इथं दोन दोन वाघ पकडले होते आमच्या इथं, दोन वाघ
कोणता साहेब यायचा ना, साहेब येऊ द्या, तुम्ही काय करू नका.
हा?
मी एकटा पंगा घेतो त्याच्या संग,
बरं का.
अरे आम्ही आहे तुझ्या सांगतो, तू का
मी एकटा पंगा
त्या दिवशी
टेन्शन घेतो?
घेतो एकटा.
इथं दोन वाघ पकडलेले, मी स्वतः माणिकडोहला गेलो होतो. काय तिथं गेटच्या बाहेर गाड्या उभ्या केल्यानंतर एक छोटंसं गेट आहे, त्यातून फक्त एकच माणूस येऊ शकतो. त्यातून आतला माणूस बाहेर आला, फक्त चौकशी केली काय आणले. दोन गाड्या, दोन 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 गाड्यामध्ये दोन बिबटे नेले होते त्यांनी. फक्त दोन ड्रायव्हर आणि दोन गाड्या आतमध्ये घेतल्या. माझ्याबरोबर अजून एक माणूस होता, त्या आम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते, पाहून सुद्धा देत नव्हते आतमध्ये काय चालतं ते.
अहो त्यांच्याकडे गेलो ते बोलून सुद्धा देते नाही आम्हाला.
मग त्यांना त्यांना मी काय बोललो, म्हणलं मी आता बिबटे घेऊन मी आलोय, लोकांनी मला पाठवले कुठं सोडता ते पाहायला, आणि तुम्ही मला आतमध्ये येऊन देत नाही.
अहो, मादरच्या ते सगळे बाडकाव सगळे.
मी लोकांना सांगायचं काय, थांब थांब एक मिनिट, त्यांना सांगायचं काय. मग त्यांनी आतमध्ये घेतलं, म्हणलं मला तुम्ही बिबटे कुठं उतरून घेतले ते मला बघायचं म्हणलं.
आणि नसबंदी करून करायचंय काय?
आतमध्ये गेलो, त्यांनी ते जिथं पिंजरे उतरवले होते ते पिंजऱ्यापाशी फोटो काढले. मग मी परत गेटवर गेटवर आल्यानंतर त्या वॉचमॅनला विचारलं, म्हणलं आता समजा मी दोन वाघ घेऊन आलो इथं, अशा रोज किती गाड्या येतात? तो म्हणला रोज दोन तीन दोन तीन येतात ते. मग याची कॅपॅसिटी किती आहे? चाळीसची आहे. हा, मग रोज दोन तीन येतात तर महिन्यात झाले किती?
आज तिथं किती बिबटे चेक करा.
पन्नास साठ वाघ झाले महिन्यातले. एवढे वाघ गेले कुठं?
कुठे गेले? या प्रश्नाचं उत्तर फॉरेस्ट खात्याने आम्हाला द्यावा.
हा, आणि मी आतमध्ये गेलो तर फक्त फक्त मी घेऊन गेलेले दोनच पिंजरे आतमध्ये होते, दुसरा मला एकही पिंजरा दिसला नाही तिथं.
तर आम्ही डेड बॉडी हलवणार नाही, काय नाही काय नाही.
अहो तेच आणून
मग हे पी- हे वाघ जातात कुठं? हा? इथं काय सांगतात, आम्ही तिथं तिथं ने- नेतोय, बिबट निवारा केंद्रात नेऊन सोडतोय. कसले नेताय? मीच मी स्वतः ने- नेले तिथं, नेतात तिथं, फक्त हे आपल्याला आपल्याला दाखवण्यासाठी. आपल्या मागे काय करतात काय माहिती. आणि आणि ते जर म्हणतात ना आम्ही तिथं हे करतोय, तर त्यांनी त्यांचा डाटा दाखवा. माणिकडोह माणिकडोह निवारा केंद्रात आहे ना, त्यांचा डाटा लीक करावा सगळा.
स्वतः पेटून देणार पुढारीची गाडी आली मी सांगतो.
मग यांना हे वाघ इथं उचलतात कशासाठी?
पुढारीची गाडी मी पेटवतो. मायावर काय गुन्हा दाखल व्हायचा ना, करा दाखल, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
पेट्रोल घेऊन आले पुण्यावरून, पुढारीची गाडी उद्या.
हा, काही यांचा आम्ही रुपया घातलेला नाही कोणता. कोणताही पुढारी येऊ द्या, तो अपमान करूनच पाठवणार इथून त्याला.
पहिली जी बारा तारखेला घटना घडली होती का, त्याच्या अठरा तारखेला मी पुण्याला कांदा घेऊन गेलो होतो पिकअप मध्ये, खाली करून येत होतो पावणे दोन वाजता देवगाव फाटीच्या वरती आणि काठापूरच्या खालती शिवला रात्री पावणे दोन वाजता तिथं बिबट्या सोडलाय. आणि माझ्या साक्षीला अजून दोन बिलाची एक नवरा बायको आहे, दोघं जण.
हा ना?
बघा.
पाहिलं?
पावणे दोन वाजता रातचा फारिस्टा तिथं सोडलाय बिबट्या माझ्या समोर अठरा तारखेला, म्हणजे अं, बारा बारा वाजल्याच्या पुढे एकोणीस तारीख चालू झाली, म्हणजे एकोणीस तारखेला रात्रीचा पावणे दोन वाजता सोडलेला आहे. मी पुन्हा मार्केटला कांदा खाली करून येत होतो आणि आम्ही तिघं जण
कसा विश्वास ठेवायचा?
एकतीस तारखेचं शूटिंग, दोन व्हिडिओ बिबटे
साक्षीला आहे. आणि तिथं
हे
शेजारी आपल्या घरात.
सोडून आणि आणि तिथं सोडल्याच्या नंतर तो तो बिबट्या बिलांच्या घराकडे खाली गेला आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशीच भेटलं.
इथं इथून फक्त पाचशे मीटर वरचे शूटिंग बरं काय, फक्त पाचशे मीटर वरचे.
तो चाटे म्हणून इथं देवगावच्या फॉरेस्ट मध्ये राहायला. त्या दोघा नवरा बायको म्हणले आमच्या घराकडे पळत आला आणि बॅटऱ्या लावल्या, सायरन वाजून निघून गेली.
बरं, मग आता करायचं काय? आता हे बिबटे तर भरपूर आहे, ही लोक परत येऊन सोडतात, सगळ्यांना माहिती आहे. हे फक्त तुमच्या तोंडावर बसतात.
अहो मग उचलू नका कशाला तुम्ही?
आम्हाला
तुम्हाला इथं सोडायचे ना, मग
डायरेक्ट मारायचं परमिशन
आम्हाला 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 यांचे पंचवीस लाख सुद्धा नकोय, आम्हाला फक्त बिबट्या मारायची परमिशन पाहिजे, बाकी काय नको आम्हाला.
इथं उचलूच नका ना तुम्ही बिबटे. आमच्या आम्ही मारू ना.
आम्हाला बाकीच काही नको.
पैसे नकोय, पैसे आमच्याकडे भरपूर आहेत. पैसे यांचे आम्हाला भीक नकोच आहे, यांची भीक आम्हाला पाहिजेच नाही. आमच्याकडे पैसे भरपूर आहे. यांचे पंचवीस लाखाने आमचा माणूस येणार नाही. नाही तर म्हणा तुमचं पोरग द्या, आम्ही पन्नास लाख देतो मारायला. हा, त्यांच्या पुढे मारतो पन्नास लाख, आम्ही अख्खा गाव गोळा करीन, नाही तर माझं वावर येकीन. पन्नास लाख देतो यांना. यांनी म्हणा फक्त तुमचं पोर दे, मग त्यांना त्यांचं अंतकरण कळण काय. आता आमच्या भावाची ती भावाची पोर खाल्ली पाच वर्षाची, हे बारा तेरा वर्षाचं भाऊच आहे हा. हा
मादरचोत बी खर्च होतंय, सगळे पैसे खाणार रे, बाकी नाही काय करती.
पैसे यांना, या मंत्र्यांना, या आमदारांना बिबट सवारी फक्त पैसे खाण्यासाठी पाहिजे होती, बाकी काहीच नाही.
हा, ज्याचा जाते ना त्याला कळते, ज्याचा भाऊ गेला त्याला विचारा, स्वतः मोठा भाऊ आहे मी.
यांना पैसे खाण्यासाठीच लागत होती ती, म्हणूनच त्यांनी ठेवली इथं.
एक तासात पुण्यावरून मी आलो, एक तासात.
तुमचं कोण आहे?
अहो सारखे वारंवार बिबटे फिरते.
बाळ ते
परवा दिवशी आपल्या घरा
सक्का
ते बाळ कोण?
शेजारी दोन
त्याचा सक्का चुलत भाऊ आहे,
भाऊ ये सक्का
होता, दोन
सक्का
चुलत भाऊ.
सक्का चुलत भाऊ आहे माझा.
चुलत भाऊ आहे.
कोण तुम्ही केलं?
मीच गेलतो दादा तुम्हाला फोन. अहो यांना या नालायकांना काही ज्ञान देणंच नाही. दोन दिवस करते वातावरण करून का तिसऱ्या दिवशी परत गार. काही ज्ञान त्यांना यांना यांना वाटत पब्लिक गार झालं का सगळं गार झालं.
ते नेते फक्त येत्या तोंड पुसायला.
शंभर पिंजरे लावू.
आज फक्त कोणताही
त्या दिवशी बोलले
शंभर पिंजर लावू काहीतरी.
पुढारी आहे ना, पुढारी फक्त येऊ द्या, मीडियावाले आहेच पुढारी काय करतो ना फक्त मीडियाने बघत राहा.
शंभर पिंजरे मागावले, गेले कुठं? दोन दिवसात शंभर पिंजरे. खाडे साहेब म्हणला होता दोन दिवसात शंभर पिंजरे टाकतो. हा
दिलीप पाटील येऊ द्या,
कोणताही पुढारी येऊ द्या,
हा
दिलीप पाटील येऊ द्या, नाही तर शिवाजी आढळराव पाटील येऊ द्या, नाही तर ते निकम कोणी येऊ द्या.
कोणी येऊ द्या,
यांना फक्त तुम्ही सांगा कधी करा आमचं गाव फक्त एवढं द्या, आम्हाला बाकी काहीच नाही. तोपर्यंत आम्ही बिबटे मारणार, बिबटे आम्ही मारणार.
पुढाऱ्यांनी ना, पुढाऱ्यांना आज एकच चान्स आहे, त्यांनी फक्त बिबटे मारायची परमिशन इथं घेऊन यायचं, तवाच यायचं इथं, आमच्या
आपल्याला पर
नाही नाही, त्यांचा बिबटे आपली माणसं, त्यांचा बिबटे
पशी यायचं नाही.
हा
आपली माणसं परमिशन घेऊन उचलत नाही तो, त्याच्यामुळे आपण त्याला मारायला सुद्धा परमिशन मागायची गरज नाही.
उचलीत नाही, त्याच्यामुळे आपण पण त्यांना मारताना विचार बस. त्यांना मारताना आपण परमिशन मागत नाही.
परमिशन त्यांच्या मागायची गरजच नाही आपल्याला.
बिबट्या सांगणार आहे का मी मारले तेव्हा? नाही सांगणार.
आपलं पोर मारते विचारलंय का तेव्हा?
हा, तेच ना, घेतली का परमिशन त्यांनी आपली?
हा, पैसे देता काय पैसे देता?
हा, त्यांनी काय परमिशन घेतलेली का नसबंदी?
हा,
आणि नसबंदी करायची, नसबंदी काय करायची? अहो, जो वाघ आणि पोरगी खाल्ली त्याच वाघाने म्हातारी खाल्ली, त्याच वाघाने पोरग खाल्ले आणि दुसरे सहा वाघ दाखवतो आम्हाला बारखाली बारखाली पिल्ल.
काय नका नसबंदी. मग आज पोरगा खाल्ले आमच्या इथं, काय यांचं ज्ञान देणं इथे?
तो ऑलरेडी वाघ तो धरलेलाच नाही यांनी.
पकडी द्या, सोडी द्या, पकडी द्या, सोडी द्या नुसती.
तो नरभक्षक झालेला वाघ आहे.